तर गाईज, इकडे डिस्कशन चालू आहे.
इथं घे पुढं. इथं नको डायरेक्ट.
पाय ह्या बाजूला ना, ह्या बाजूला.
चिंगूस.
मामा, जरा गाडी तुमच्या ऑटो मागे घेता.
थोडासा आम्ही डेकोरेशन केलंय, हे बघा, एकदम सिंपल. चलो, आम्हाला लांब जायचंय. चलो, हम लोग निकले.
फुगे वाढतात.
हो?
फुगे वाढतात.
पब्लिक अर्धे इकडे. हा. थांबलं थांबलं. तर गाईस, बाबूच्या वेलकमसाठी त्याच्या बाबांनी फटाके लावले होते.
तर गाईज, हे काहीतरी वेगळंच बघायला भेटलं. फर्स्ट टाइम बघते पाच पोरांनी दारावर दगड मारायची. तर हे बघा.
आमचा आवाज बघ कसला आला.
जा मालू जा.
उघडतील.
बस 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 बस.
ए, उचल दगडी, उचल पहिले ती दगडी उचल, पायाला लागतील.
ए आईस्क्रीम आली. ए बबडी, काय रे? हा वेगळा दिसतोय जरा. 2 दिवस त्याला बघितलं तर. अरे, 3 दिवसांनी बघते मी तुला बब्बुडी. मेरी बुगली. इकडे बघ, बघ इकडे. अडकून ठेवलंय तुला, कोण सोडत नाही बाहेर. हा बिचारे ग माझी चकुली, अडकून ठेवले. काय जायचंय तुला बाहेर? इकडे बघ चिक्कू, व्हेरी गुड. आज आहे बाळाची पाचवी.
बाबूचा बर्थडे.
हा. काय रे?
गोंडी आले. पाचवीला न येणारी माणसं बिचारे रे.
मामा असे कसे?
काय बोलता? तुमच्यासाठी कॉल केलाय.
ऑनलाईन बघा.
आमची गादी मजबूत आहे. वरती टाकतो.
इकडं पण काय चालू आहे, तिकडे पण काय चालू आहे.
पडला काय?
साईसाठी.
कोणाला काही पडला काय?
या या या.
कोणाला काही पडला काय? आहे हो अजून सकाळी जाणार काय ते आताच करणार. पाटा आता एकदा उधळणार, 6वी 7वी 8वी 9वी 10वी करणार आणि नंतरच काय ते बघणार. परे माझा झोपला काय? आई माऊले बाजूला हो. तिकडं.
बरोबर आहे, ढकलायलाच पाहिजे हिला.
पेरं पाहिजेत काय?
देव घे, देव घे.
काय दागिन्यांची डबी पाहिजे? दागिन्यांची डबी खास रिकामी. अजून काय देऊ काय?
देव घे देव.
पेर देऊ काय पेर? बस बस चला. अरे आजाचा त्याला बाहेरच नाही पोचला. पाव किलो आणलेले नुसते 500 बाहेर वाटते, आतमध्ये फक्त 400. काय कासो आणि माझी कोसो ह्या दोन खास फ्रेंड होत्या. त्यांना पॅक पाजवतो मी एवढा एवढा 90 30 60 पाजवतो. पेनला आल्या तर पेनला पाजवतो, इकडं आल्या काय ग?
नारळाचा पाणी कोणी पिला हा डोकी बरं पिताई.
हे सगळं
तुला काय ना चालून द्यायची.
मला पण नाही काय भेटलं.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ. माझी काय बनवते तिकडे बनव.
ते खाऊ आला आपल्याला, खाऊ आला.
ओ, मामा झाला, मामा झाला बघ.
ये मेहू डॉन.
काहीतरी आणलंय हो. इतकी आली हो, भरले इतकी वाटतं.
काय अंदाज बघू दे.
फुगवलास खाऊन खाऊन.
ये माझ्या पिला ये.
अरे पडला.
अरे अर्धा खाऊन दिलाय म्हणा.
पाहिजेच ना, सावेसाठी ठेवलेला आहे.
काय रे, पण अर्धा खाऊन दिलाय म्हणा. हे बघ, अर्धा तुम्ही खाला ना, म्हणा दिलास का उष्टा? हा, खा थोडासा, हा.
पाय पाडलं बोल.
ताईसाठी.
तसं नाही.
तसं नाही, पूर्ण, पूर्ण, पूर्ण.
पेढ दिलं पण झालं. साहिल चाललास काय? जा सावकाश.
ते बघ पोरांचे फोन, दुकान उघडा.